चिचोंडी पाटील येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. चिचोंडी पाटील ग्रामपंचायत येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज स्मारकचे अनावरण करण्यात आले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील ग्रामपंचायत येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्णाकृती भव्य पुतळा उभारण्यात आलाय. त्यांचा अनेकांना आदर्श घ्यावे असा पुतळा आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. हे स्वराज्य कोणासाठी स्थापन केले तर चिंतन करण्याची वेळ साडेतीनशे वर्षानंतर आली आहे. जगात कुठल्याही देशात असा राजा तुम्हाला पाहायला मिळणार नाही आणि म्हणूनच मग खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा स्वराज्य काय होता हे समजून घेण्याची वेळ आलेली आहे, असे प्रतिपादन चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी केले. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा ग्रामपंचायतच्या आवारामध्ये उभारण्यात आलाय. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करत लेझर शो देखील करण्यात आलाय. चिचोंडी पाटील मधील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील विभक्त व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या देशाची अस्मिता आहे, देशाचे मानबिंदू आहेत, जगाच्या पाठीवर शौर्याचे प्रतीक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. जगाच्या पाठीवरची चंद्र सूर्य तारे असेपर्यंत छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास या जगाच्या पाठीवरती अजोड त्या ठिकाणी राहील, त्यांना साजेल असे चिचोंडी पाटील ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक ग्रामपंचायत कार्यालयात उभारण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक सरपंच शरद पवार यांनी केले, तर माजी सभापती प्रवीण कोकाटे यांनी आभार मानले. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छाही यावेळी देण्यात आल्या.
आज खऱ्या अर्थाने अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी होत असताना त्याच्या पूर्वसंध्येला आज चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि शिवभक्तांनी एक मोठा निर्णय घेतला. छत्रपतींचा पुतळा जो ग्रामपंचायत कार्यालयावर होता त्याचं भव्य दिव्य नूतनीकरण सोहळा या ठिकाणी अनावरण सोहळा पार पाडला. त्याच्यासाठी संपूर्ण गावातून पंचक्रोशीतील हजारो शिवभक्त या ठिकाणी आले. त्यांचं या ठिकाणी मी सर्व चिचोंडी पाटील पदाधिकाऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हे प्रत्येकाची अस्मिता आहे. खऱ्या अर्थाने चिचोंडी पाटीलच्या विकासात्मक पायाभरणीत प्रत्येक काम जलदगतीने होत होतं, परंतु कुठंतरी महाराजांचा पुतळा नूतनीकरण करण्याचा मानस आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केला आणि आज या ठिकाणी भव्य दिव्य सोहळा संपन्न पा झाला. मी सर्व ग्रामस्थ आणि सर्व पंचक्रोशी, सर्व हिंदुस्थानमधल्या नागरिकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.